गुड मॉर्निंग मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही विचार करत असाल की <laughs> 2 दिवस मी ब्लॉग टाकले नाहीत, व्हिडिओ नाही टाकले, तर सॉरी त्याच्याबद्दल, कारण की 2 दिवस झाले नेट माझ्याकडे बॅलन्स पण नव्हतं मोबाईलमध्ये आणि ते तर आहेच. तर संभव पण आजारी होता बघा, बरं का. संभव पण आजारी आहे, त्याला पण ताप वगैरे आहे. मग त्याला म्हटलं फक्त क्लासला जा आज, शाळेत जाऊ नको. आणि कामं पण बरीच आहेत माझी जरा. आधार कार्ड बँकेला लिंक केलं आहे, तो झालं की नाही ते पण बघायचं आहे. आणि पॅन कार्ड लिंक केलं आहे आधार कार्डला, त्याचा पण काय मॅसेज आला नाही, बरेच दिवस झाले, ते पण महिना व्हायला आला. तर म्हटलं ते पण विचारून येते. आणि मला आज त्रास व्हायला लागला जास्त, भयानक त्रास होतो. तुम्ही म्हणाल ताई हसत का नाही आज, तर तुम्हाला काय सांगू, असं हे झाल्यासारखं, दम भरल्यासारखं मला. आणि हे सगळं मागचं दुखतंय म्हणून हे सगळं त्याचा संभव आत्ताच ट्युशनला गेला ना, तेव्हा बाम लावून गेला. ए बाळा, देव का तुला बाम लावून गेला बघा पाठीला माझ्या, छाती बीती एकदम जाम दुखते आणि तब्येत बिघडली माझी. तुम्हाला काय सांगू, तरी पण मला जाऊन करावंच लागणार आहे. प्रणवी इथं बघा, हे बघा, हिला तयार करून ठेवलं इथं, ही बसले इथं खुर्ची, बघितलं का. आणि माझी माझी मनस्थिती नाही आणि तब्येत पण ठीक नाही आहे आज, तब्येत लई बिघडली आहे बघा आज. समोरला म्हटलं शाळेत नाही तर नाही, तोपर्यंत क्लासला तरी जा. अचानकच तब्येत बिघडायला लागली. बाळा पडशील ग, शांत बस. अचानकच तब्येत बिघडली माझी. होतोय त्रास 4-5 दिवस, कुठं छातीत दुखतंय, कुठं इकडं दुखतंय, मागं दुखतंय. तर आज लय दुखायला लागलं बघा इकडं एकदम मागची साईड. आणि खरं सांगायचं तर कुणाची साथ नाही, आराम करण्यासारखं पण नाही की कसं आराम करू. सगळ्या माझं सगळं दुखणं बाजूला ठेवते, कारण की मुलांच्या सुखासाठी. असं वाटते गप झोपावं, बरं वाटत नाही. तर दोघांचे पण केस खूप वाढलेत, केस कटिंग करायला घेऊन जायचे त्याचे दोघांचे. बोलायला पण मला होत नाही बघा, काय कळना काय व्हायला लागलं आहे. फक्त एवढं देवाला म्हणते बाबा, जोपर्यंत माझ्या मुलांचं भलं होत नाही, चांगलं होत नाही, तोपर्यंत ठेव बाबा चांगले की नाही, त्यांना चांगलं चांगलं होऊ दे त्यांचं.
कारण की नेहमीच काय नाही का तरी दुखतो, हे दुखतो. 4 दिवस झाले की हे दुखतंय, ते दुखतंय, ते दुखतंय. झोप नाही येत रात्रीचे, विचाराने, टेन्शनने. टेन्शन देणारे मस्त चांगले झोपायला लागलेत, आराम करतात, मस्त चांगली मजेत आहेत, एन्जॉय करतात. पण मलाच काय कळेना की मी एवढं टेन्शन का घेते. मला कारण की माझ्याकडे 2 मुलं आहेत म्हणून मला टेन्शन आहे, सगळ्या गोष्टीचं टेन्शन आहे. तुम्हाला सांगते, तुमच्यासोबत बोलते ना आता सगळ्या डोळ्यांची आग आग होते माझ्या, सगळ्या डोळ्यात आग, हे सगळं दुखतंय, हे दुखतंय, काय कळेना. आता म्हणलं काय काय करायचं, बरेच काम आहे. किराण्यापासून आणायचं आहे, ह्याची केसं कापायचे आहेत, किराणा आणायचं आहे, ते बँकेत जायचं आहे, दुसऱ्या ठिकाणी एका जायचं आहे, ह्याला घेऊन नाचायचं आहे मुलांना. म्हणून संभवला म्हटलं नको जाऊ तू आज शाळेत, सुट्टी घे शाळेला. त्याला पण खूप जाम झाले, सर्दी बिर्दी ताप बीप आहे त्याला पण. 2-3 दिवस झाले, म्हणून 2 दिवस रील्स पण बनवलेला आहे आणि ते पण आहे. आणि माझ्याकडे बॅलन्स पण नव्हता, मूड पण नव्हता माझा आणि बॅलन्स पण नव्हता. काय करू मित्रांनो, तब्येत साथ देत नाही आहे. ए बाळा गप, हे बघा हिचा असा त्रास आहे बघा. ए ए ही एक मला एवढा त्रास देतो ना, तुम्हाला काय सांगू. असं पण नाही कोणतरी आहे घरी घ्यायला बाबा, की घरी हा घेतला तो कोणतरी घेईल तर थोडा वेळ आराम करेल, तसं पण नाही आहे. सगळ्या गोष्टी नुसत्या एकटीवरती पडल्यात माझ्या. तरी काय नाही, मी करू शकते एकटीने, सगळं काय करू शकते. फक्त देवाने मला फक्त व्यवस्थित ठेवावं, ठणठणीत ठेवावं. जे कर्माचे भोग आहे ते भोगायला लागतातच प्रत्येकाला. फक्त एवढंच की माझी 2 लहान मुलं आहेत, त्यांना बघायला कोण नाही आहे, म्हणून देवा मला तरी चांगलं ठेव की मी त्यांचं तरी संरक्षण करू शकेन. मी चांगली असेल तर माझ्या मुलांचं संरक्षण करेन ना. जर मीच आजारी पडले, मीच डगमगले तर माझ्या मुलांचं संरक्षण कोण करणार, त्यांचा हाल पण नाही कोण करणार मित्रांनो, बरं का. ह्याचा विचार करत बसते काय मला हा डोकं नुसतं असं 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 बघा, नसा डोक्यांच्या नसा नुसतं फाटतायत विचार करून करून. देवाला सांगते कुणाच्या बाबतीत असं नको देऊ रे बाबा. घसा बिसा एकदम काट्यासारखं, एकदम याच्यासारखं दुखतंय मला. आणि काय झालं काय हे मागं दुखतंय ना इथं, नाही आपलं मागचं हाड आहे ना ते दुखतंय, त्याच्यामुळे श्वास घ्यायला प्रॉब्लेम व्हायला, असं दम लागते मला. तुम्हाला पण कळत असेल आवाज चेंज झाला आहे माझा. तुम्ही म्हणत असाल दररोज मयुरी ते हसत हसत व्हिडिओ काढते. कालच मला कमेंट आली मयुरीताई तुम्ही हसत हसत व्हिडिओ काढता, काय झालं अचानक तुम्हाला, काय होतं आहे? तर तुम्हाला सांगते, मला बोलायची पण ताकद नाही, त्यांची केस कापाय पण जाऊ वाटत नाही की काय नाही. असं वाटतं मुलाच्या शाळेच्या दांड्या पण होतात, पण दांडी नाही मारून दिली अजून पण. शाळा चालू झाल्यापासून एक पण दांडी नाही. ही पहिलीच दांडी, ती पण नाही. तो पोरगा पण दांडी मारत नाही बघा बरं का. किती आजारी असला तेवढं त्या दिवशी आजारी होता तरी गेला शाळेत. आता तर जास्तच झाला आहे तो, खूप जास्त सर्दी बीर झाले. म्हटलं आणावं त्यांना दवाखान्यात. कुठं कुठं जायचं सांगा, दवाखान्यात पण नंबर लावायचं, ते बँकेत पण नंबर लावायचं, किराणावाल्याच्या तिथे पण नंबर लावायचं, सगळ्या ठिकाणी नंबर लावायचं. ते पॅन कार्ड आधार कार्डला लिंक करायला दिलं तिथं पण नंबर लावायचं. लय माझं डोकं बधीर होऊन गेलं आहे बघा. आणि ह्याला हिला घेऊन उभं राहायचं लाईनीत म्हणल्यावरती एवढं अवघड आहे ना मित्रांनो, काय सांगू रे. देवा मी संघर्ष करते एकटीने, फक्त मला शक्ती दे, सहनशक्ती दे, सगळं सहन करण्याची. आत्तापर्यंत जेवढं सहन करण्याची शक्ती दिलीस, आता पण सहन करण्याची शक्ती दे देवाला म्हणते मी मित्रांनो. मला दुसरं काय नाही, हा एवढासा लेकरू आहे ना छोटासा, बघा कसं हे करतो. त्या लेकराची मला जास्त दया येते, त्या लेकराला बोलायला पण येईना. मी देवाला म्हणते तब्येत माझी, कारण की ऑपरेशन केले, चार पाच ऑपरेशन आहेत, शिजर आहेत 2, त्यामुळं मरता मरता दरवाजा, मरता मरता दोनदा वाचले, मरणाच्या दरवाज्यातनं परत आले आले गेले. डॉक्टरने माझे रिपोर्ट बघून पण सांगितलं तुम्ही जगला कशा कशा जगला, शेवटीला वाचवणारा वरतच आहे बघा. दोनदा मला देवाने जीवनदान दिले, त्यामुळे मला कसला आराम नाही बघा, कसलंच नाही. मी सलाईनवरती महिनाभर, एक महिनाभरभर सलाईनवरती, आणि एक महिना माझ्या पोटात अन्न नाही का पाणी नाही, कावीळ झाली होती ब्लडमध्ये, पूर्ण ब्लडमध्ये कावीळ झालेली माझ्या, पूर्ण पूर्ण रक्त माझ्या शरीरातला खराब झालं. ते सुकट बोंबील नाही का असतात तसे एवढे एवढे हातपाय झालेले माझे, कोणच ओळखत नव्हतं मला. सगळ्या आजारातनं देवा वाचवलेच देवाला म्हटलं, तसंच मला आता पण पुढं हे कर, साथ दे देवाला म्हणते, एवढी साथ दिलीस, कारण की मी कोणाचं वाईट केलं नाही देवा, तुला तर माहिती आहे, लोकं हसणारे भरपूर आहेत, पण तुला माहिती आहे मी कुणाचं वाईट केलं नाही, सगळ्यांचं चांगलं करून दिलं. आणि आज माझ्या मुलांना गरज आहे तेव्हा सगळ्यांनी असं हात वरती करून घेतले, सगळ्यांनी हात घेतलं, वरती केलं, सगळ्यांनी माघार पण घेतली, एकटीला ढकलून दिले मला, करू दे एकटीला किती करते तेवढं. मी हाय जीवात जीव तोपर्यंत संघर्ष करेनच, माझ्या मुलांसाठी मला करावंच लागणार आहे.
पण एवढंच, मी जर जाग्यावर बसले तर माझ्या मुलांचा हाल कोण खाईल, त्यांना कोण देईल, त्यांना खाणं पिणं तर पाहिजे ना हो लेकराला. हा लेकरू तसं काय उठल्या उठल्या मम्मा खाऊ दे, मम्मा चपाती दे, मम्मा भाकरी दे, कोण देईल त्यांना सांगा बरं, कोण देईल, कोण हाल खाणार? आणि कसला आराम नाही, डिलेवरीत आराम नाही. टाके पोटाला असताना कामं केलीत मी, ब्लँकेट वगैरे धुतलेत, सगळे कामं केलेत. कसली डिलेवरी मला माहीत नाही आणि कसली माझी डिलेवरी झाली की नाही माहीत नाही. 1-2 दिवसाचा लेकरू असताना पण मी कामं केलेत, काय सांगू. कोणाचा आराम नाही, कोणाची साथ नाही, कोणाचं काय नाही. मोठ्या मुलाच्या वेळेस तरी थोडं तरी मिळालं होतं, 12 दिवस तरी, पण असं 4-5 महिने हिच्या वेळेस तरी एक दिवस पण नाही, एक दिवस पण नाही कसला आराम. आत्ता मला त्रास व्हायला लागला त्याचा. आणि ते मूलबंदीचं ऑपरेशन केलं त्याचा अजून जास्त भयानक त्रास होतोय. तर चला मित्रांनो, मी जाते, मला पण उशीर झाला आहे आता, तिकडं मुलगा वाट बघत असेल. जाते, 4-5 कामं आहेत ती करायची आहेत. तर भेटू नंतरच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. काळजी घ्या तुम्ही पण.